नमस्कार सोलापूर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया 4 आठवड्यात पूर्ण करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे मतदार यादी करण्यासाठी लांबणीवर पडलेली निवडणूक प्रक्रिया आता सुरू होणार. तसेच ही प्रक्रिया पूर्ण करून नवीन संचालक मंडळाची नियुक्ती तातडीने करावी, असाही आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. याविषयीची अधिक माहिती अशी की, सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी नव्याने मतदार यादी करण्याचा आदेश देत निवडणूक प्रक्रिया लांबणीवर टाकण्यात आलेली होती. त्यानुसार बाजार समितीवर प्रशासक नेमले होते. मात्र निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याबाबत बसवराज महादेव मालके यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यामध्ये राज्य सरकार आणि निवडणूक प्राधिकरणाच्या विलंबामुळे निवडणूक प्रक्रिया ठप्प झाल्याचा आरोप करण्यात आला होता. सोलापूर बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया 10 जून 2024 रोजी सुरू झाली होती, परंतु प्रशासकीय कारणामुळे ते अर्धवट राहिली. यामुळे बाजार समितीच्या व्यवस्थापनामध्ये अनिश्चितता निर्माण झाली होती. मागील निवडून आलेल्या मंडळाचा कार्यकाळ 14 जुलै रोजी संपुष्टात आला होता. त्यामुळे नवीन निवडणूक प्रक्रिया राबवणे आवश्यक आहे. येत्या 4 आठवड्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी. नवीन संचालक मंडळाची निवड तातडीने करावी. न्यायालयाने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आदेशाच्या तातडीने अंमलबजावणीसाठी निर्देश दिले आहे. या प्रकरणात याचिकाकर्त्याच्या वतीने ॲडव्होकेट अनिल साखरे, ॲडव्होकेट रोहन मिरपुरी, राज्य सरकारच्या वतीने अतिरिक्त सरकारी वकील AI Patel, सहाय्यक सरकारी वकील कविता सोलंके, निवडणूक प्राधिकरणाकडून ॲडव्होकेट शरद भोसले, सोलापूर बाजार समितीकडून ॲडव्होकेट अभिजित कुलकर्णी यांनी काम पाहिले. तसेच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकपदी प्रगती बागल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातील आदेश पणनचे उपसचिव संतोष देशमुख यांनी काढले आहेत. बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया न्यायालयाच्या आदेशाने सुरू झाल्यानंतर प्रशासकाची तात्काळ झालेली बदली ही सर्वांना धक्कादायक बाब आहे.